माझं नाव मोहम्मद ताहीर तहसीलदार. मी राहायला ठाण्याला आहे, राबोडीला. माझा कसा रोल आहे की मुस्लिम फॅमिली आहे, तर दंगलीमध्ये संपूर्ण आमचं दुकान घर जळून जातो. तर त्या संदर्भात आम्ही बाळासाहेबांना भेटण्याचा प्रयत्न करतो, पण ते आम्हाला भेटू देत नाही कोणी सिक्युरिटीमध्ये. पण त्याचवेळा नेमके बाळासाहेब येतात, तिथे आम्ही थोडा, माझी बायको आहे ती गाडीसमोर उडी मारते, ती बाळासाहेब गाडी थांबवतात, मग विचारतात काय झाला, मग ऐकून ते सांगतात ठीक आहे ना, भेटायला पाठवून द्या आतमध्ये. मग सिक्युरिटी चेक वगैरे होतो सगळा. मी जाऊन साहेबांना भेटतो, आमची व्यथा सांगतो सगळे. त्यात नमाजीचा वेळ होतो. मी थोडा 5 वक्त नमाज पडतो म्हणून मी जवळ अपसेट असतो. साहेब मला विचारतात काय झाला, का काय प्रॉब्लेम आहे का? नाही साहेब काय नाही. बायको म्हणते नाही नमाजीचा वेळ झाला म्हणून थोडं अपसेट झाले ते, तर हरकत नाही, इथे नमाज पडा. आणि मी मला नमाजसाठी चादर करून देतात ते आणि सांगतात नमाजचा माझा काय वैर नाही, तुमचा धर्माचा का माझा वैर नाही, पण धर्माच्या नावाखाली जे काय अन्याय करतात, आतंक करतात, त्यांच्याशी लढाई माझा एवढा रोल आहे माझा. पहिलं तर मी पानसे साहेबांचा आभारी आहोत. ही जी झाली एक हिस्टॉरिकल फिल्म झाली, ही पिक्चर पुन्हा बनणार नाही, याचा रिमेक पण होणार नाही काय, आणि रेकॉर्ड ब्रेक पिक्चर असणार. आणि पानसे साहेबांचे मी आभारी आहोत, त्यांनी मला या पिक्चरमध्ये मोठा रोल दिला. आणि ते प्रोमो जेव्हा मी बघतो न्यूजवर, यूट्यूबवर, मला जाम अभिमान वाटतो आहे की एवढ्या मोठ्या स्क्रीनवर मी दिसणार आहेत. बाळासाहेबांबद्दल अजिबात काही कसलाही प्रश्न नाही, कसली शंका नाही. बाळासाहेबांनी मुस्लिमांसाठी बरेचसे मोठे कामं केलेत. आता या पिक्चरमध्ये कितपर्यंत दाखवण्यात आलं ते मला माहीत नाही, पण बाळासाहेबांबद्दल जे लोकांमध्ये आदर आहे, प्रेम आहे, आणि बाळासाहेबांसाठी आम्ही जे जे मुस्लिम जे संघटना जेव्हा जेव्हा बाळासाहेबकडे गेलेत आपले प्रश्न घेऊन, बाळासाहेबांनी ते सॉल्व्ह करून दिले.